City News, वसा जनसेवेचा.
स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनी त्यांच्या कार्याला व विचारांना अभिवादन करत आज माजी आमदार तथा भाजपा जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांच्या पत्नी तथा समाजसेविका सौ अर्पिताताई विजयराज शिंदे यांनी बुलढाणा नगराध्यक्षपदासाठी भाजपाकडून आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. अर्ज दाखल करताना अर्पिताताई शिंदे यांनी बुलढाणा शहराच्या सर्वांगीण विकासाचा ठाम निर्धार व्यक्त केलाय. नागरिकांच्या सुरक्षेला, महिलांच्या सशक्तीकरणाला आणि शहराच्या स्वच्छ, स्वास्थ्यदायी भविष्यास प्राधान्य देण्याचा आपला संकल्प असल्याचे यावेळी त्यांनी स्पष्ट केलंय. त्या म्हणाल्या की, भयमुक्त, भ्रष्टाचारमुक्त आणि नशामुक्त बुलढाणा शहर घडवणे हीच माझी पहिली प्राथमिकता असेल. महिलांची सुरक्षितता, तरुणांना संधी आणि सर्वसामान्य नागरिकांना दिलासा देणारी भ्रष्टाचार विरहित सुटसुटीत प्रशासन प्रणाली निर्माण करणे हा माझा मुख्य उद्देश आहे. अर्पिताताईंनी पुढे सांगितले की शहरातील मूलभूत सुविधा, रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, स्मार्ट नागरी सेवा या क्षेत्रात ठोस बदल घडवून आणण्यासाठी त्या कटिबद्ध आहेत. बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनी प्रेरित होऊन प्रत्येक नागरिकांचा सन्मान, सुरक्षितता आणि विकास हा माझा केंद्रबिंदू असेल, असेही त्यांनी सांगितले. उमेदवारी अर्ज दाखल करताना जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे, राष्ट्रवादीचे जिल्हा निवडणूक प्रभारी DT Ambore, Buldhana नगरपा निवडणुकीचे प्रभारी विश्वनाथ माळी, जिल्हा सरचिटणीस दत्ता पाटील, सुनील भाऊ, जिल्हा उपाध्यक्ष चंद्रकांत बर्दे, ज्येष्ठ नेते दीपक वारे, विश्राम पवार, शहराध्यक्ष मंदार बाहेकर, सहकार आघाडीचे जिल्हाध्यक्ष मोहन पवार, बुलढाणा तालुकाध्यक्ष सतीश भाकरे पाटील, विधी आघाडीचे जिल्हाध्यक्ष सुनील देशमुख, महिला आघाडीच्या प्रदेश प्रतिनिधी सिंधुताई खेळेकर, अल्पसंख्याक आघाडीचे शहराध्यक्ष मोहम्मद अखिल खान हाजीभाई, किसान आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष दीपक वारे, पुरुषोत्तम लखोटिया, अरविंद होंडे, रंजना राजेश कायस्थ, पवन बगाडे, मुकुंद देशपांडे, मुन्ना बेळवाल, नितीन बेळवाल, किरण नाईक, शिक्षक आघाडीचे जिल्हाध्यक्ष नराटे यांच्यासह शहरातील अनेक मान्यवर, कार्यकर्ते आणि नागरिकांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल झाल्याने बुलढाण्यात निवडणूक चुरस अधिक रंगतदार होण्याचे संकेत आहे. या प्रसंगी अर्पिताताई शिंदे यांनी सांगितले की पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या सबका साथ सबका विकास या विकासदृष्टीच्या ब्रीदवाक्याने आणि महाराष्ट्राचे वेगवान गतिमान सरकार देणारे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या सक्षम नेतृत्वाखाली बुलढाणा शहराच्या सर्वांगीण विकासाचे स्वप्न साकार करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. ना खाऊंगा ना खाने दूंगा या मोदीजींच्या भूमिकेप्रमाणे मी पूर्ण पारदर्शकतेने आणि जनहिताला केंद्रस्थानी ठेवून कारभार करणार आहे. नागरिकांनी मला हा संधी दिली तर या संधीचं सोनं करून बुलढाणा शहराला सुंदर, स्वच्छ, सुरक्षित आणि विकसित शहर बनविण्याचे स्वप्न नक्कीच पूर्ण करेन, असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
महायुती नसून आमची युती आहे आणि भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी अजितदादा आणि आठवले RPI अशा प्रकारची आमची या ठिकाणी युती झालेली असून यामध्ये आम्ही जवळपास नगराध्यक्षासहित संपूर्ण जागा या ठिकाणी लढतो आहे. काही एक दोन ठिकाणचे कागदपत्र अपूर्ण आहेत, ते सुद्धा पूर्ण होतील, परंतु जवळपास सर्व जागा युतीच्या माध्यमातून लढून भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी, आठवले गटाचा झेंडा हा नगरपालिकेवर निश्चितपणे फडकेल आणि भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त नगरपालिकेसाठी, समाज निर्मितीसाठी बुलढाण्यातील सुज्ञ जनता ही निश्चितपणे या युतीच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील, हा मला या ठिकाणी विश्वास आहे.
या युतीचा आजचा बुलढाणा नगराध्यक्षपदावर उमेदवार कोण आहे?
या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या वतीने नगराध्यक्ष पदाचे दोन उमेदवारी अर्ज भरल्या गेले आहे, ज्यामध्ये एक अर्पिता विजयराज शिंदे, दुसरा अर्ज भारतीय जनता पक्षाचे शहर अध्यक्ष सरला मंदार बाहेकर अशी दोन उमेदवारी अर्ज आहे. विड्रॉलच्या दिवशी याच्यातला एक अर्ज विड्रॉल होऊन एक अर्ज काय
कोणता विड्रॉल होईल, कोणतं काय मिळेल?
तो विड्रॉलच्या दिवशी समजेल.
तुम्ही भयमुक्त म्हणून राहिले, बुलढाणेकरांना कोणापासून भय आहे?
बुलढाणेकरांना कोणापासून भय आहे हे मतदानाच्या मधून बुलढाणेकर दाखवून देते.
बुलढाण्यामध्ये जे काही युती झालेली आहे ती जिल्हाभरात आहे की जिल्ह्यात अनेक ठिकाणी महायुती असणार आहे?
मी पूर्वीही आपल्याला सांगितलंय की बुलढाणा जिल्हा भारतीय जनता पक्षच नव्हे तर महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पक्ष, अजितदादा असतील, एकनाथ शिंदे असतील, आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, या सर्वांनी स्थानिक पातळ्यांवरती अधिकार दिले होते आणि स्थानिक पातळीवर त्या त्या ठिकाणी ज्याच्याशी ज्याचं जुळल त्या ठिकाणी जुळून निवडणुका लढवाव्या, नाही जुळलं तर स्वतंत्र लढवाव्या, अशा प्रकारच्या ज्या सूचना होत्या त्या पद्धतीने आम्ही सगळे अधिकार स्थानिक पातळीवरती दिलेले होते आणि त्यानुसार जिथे जिथे ज्यांचं जुळलं त्या ठिकाणी युती झाली, कुठे स्वबळावरती आहे, कुठे महायुती झाली.
तुम्ही बुलढाण्यामध्ये राष्ट्रवादीसोबत युती केली, राष्ट्रवादीने काही ठिकाणी शिवसेनेसोबत युती केली. तुमच्या या सगळ्या मतभेदांमध्ये राष्ट्रवादीची बार्गेनिंग पॉवर वाढली.
असं काही नाही आहे. बार्गेनिंग पॉवर वगैरे काय, नगरपालिकेमध्ये प्रत्येकाला प्रत्येकाच्या ठिकाणी प्रतिनिधित्व मिळावं, पार्टी उभी करावी अशी प्रत्येक प्रकारच्या अपेक्षा असतात आणि कार्यकर्त्यांना एक न्याय देण्याची ही एक स्थानिक स्वराज्य संस्था एक संधी असते. त्यामुळे प्रत्येकाची इच्छा असते की आपला पक्ष उभा राहायला पाहिजे.
की आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत युतीसाठी आग्रही होतो, आम्ही पत्रव्यवहारही केला होता, परंतु आम्ही फक्त नाक घासायचं बाकी होतो, परंतु युती झाली.
हे पहा, त्यांचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे आहे.
आजपर्यंतही माझ्यापर्यंत कोणत्याही प्रकारचा असा प्रस्ताव आला नाही किंवा आमचे जे शहर अध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे या ठिकाणी आहेत त्यांच्याकडे तसा प्रस्ताव आला नाही. आणि ज्या पद्धतीनं त्यांनी सुरुवातीपासून नगरपालिका निवडणुका जाहीर झाल्यापासून त्यांनी ज्या पद्धतीनं त्यांचं जे वागणं, बोलणं, चालणं ठेवलं, ते युती तोडायचं होतं का युती करायचं होतं हेच या ठिकाणी सगळ्या मतदारांना, शहरवासियांना अनाकलनीय आहे. ज्या पक्षाचा मी जिल्हाध्यक्ष आहे त्यांनी स्वतः शिंदे गटाच्या मेळाव्यात मला त्या ठिकाणी उपऱ्या म्हणून माझा संबोधलं, अपमान केला. त्यांनी काँग्रेसचा कोणी कार्यकर्ता फोडला नाही, त्यांनी उबाठाचे कार्यकर्ते फोडले नाही, त्यांनी शरद पवार गटाचे कार्यकर्ते फोडले नाही, त्यांनी भारतीय जनता पक्षाचा जिल्हा सचिव फोडून स्वतःच्या कार्यालयात जिल्हाध्यक्षाच्या विरुद्ध, भाजपच्या विरुद्ध पत्रकार परिषद घेऊन त्या ठिकाणी त्यांना विविध प्रकारचे आरोप भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांवर करायला लावले आणि एक प्रकारे वातावरणामध्ये सामंजस्य निर्माण करण्याऐवजी युती होईल अशा प्रकारचं वातावरण करण्याऐवजी युती महायुती होणार आहे असं वितुष्ट, असं बेताल बेजबाबदारपणाचं वक्तव्य त्यांनी सातत्यानं केलं की ज्या माध्यमातून इथे कुठल्याही प्रकारचं युतीमधलं महायुतीतलं सामंजस्याचं वातावरण राहणार नाही याची काळजी त्यांनी घेतली आणि म्हणून त्यांना युती करायची होती का तोडायची होती का नुसती दाखवायची होती हे आता आपण सुज्ञ पत्रकार आहात, आपण या ठिकाणी समजू शकता आणि बुलढाण्यातला मतदार सुद्धा सुज्ञ आहे, हा मतदार सुद्धा हे चांगल्या प्रकारे या ठिकाणी सर्व ओळखून आहे.
येत्या 2 तारखेला होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि Bharatiya Janata Party, Republican Party of India Athawale गट या तीनही पक्षांनी बुलढाणा शहरातील विविध समस्या, विविध अडचणीच्या संदर्भामध्ये एकत्र येऊन समविचाराने या ठिकाणी युती केलेली आहे. त्यामध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तीनही पक्षांनी मिळून हे भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी देण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेसला या ठिकाणी 6 प्रभागामध्ये 12 नगरसेवकांच्या जागा देण्यात आल्या. 12ही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्या ठिकाणी उमेदवार उभे केले आहेत. शिवसेनेने त्यांना सुटलेल्या जागी उमेदवार उभे केलेले आहे. रिपब्लिकन पक्षाने सुद्धा त्यांचे उमेदवार या ठिकाणी उभे केलेले आहेत. गेल्या 4 वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या नाहीत आणि आपण सुज्ञ आहात, बुलढाणा शहरातील जनता सुज्ञ आहे की गेल्या 4 वर्षापासून ह्या शहरामध्ये प्रशासक आहे आणि कोणत्या प्रकारचे कामं कशा पद्धतीने होतात या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आणि माजी आमदार विजयराज शिंदे साहेब यांनी या ठिकाणी विशद केला. साधी बांधकाम परवानगी लागत असेल तर त्या ठिकाणी कुठल्या तरी बाहेरच्या शक्तीचा फोन आल्याशिवाय बुलढाणा शहरातील नागरिकांना त्या ठिकाणी बांधकाम परवानगी मिळत नाही. या ठिकाणी विरोधी पक्षाचे लोक असतील त्यांच्या प्रभागामध्ये कामं देखील होत नाही. उदाहरण तुम्हाला द्यायचं झाल्यास बुलढाणा शहरात खूप विकासाची कामं झाली असं दाखवले जाते, परंतु तुम्ही माझ्या प्रभागामध्ये गेल्या 10 वर्षापूर्वी अतिशय सुंदर असा गार्डन त्या ठिकाणी तयार झालेला आहे, परंतु 10 वर्षामध्ये साधा स्वीपरही तिथे आलेला नाही, पण अक्षरशः त्या ठिकाणी जंगल तयार झालेलं आहे. म्हणजे जाणीवपूर्वक शहरातील काही विशिष्ट भागातच कामं करावे, बुलढाणा शहरात विशिष्टच लोक राहतात अशा पद्धतीचं राजकारण बुलढाणा शहरामध्ये सुरू असल्यामुळे भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आठवले गट एकत्र येऊन बुलढाणा शहरातील जनतेला भयमुक्त, भ्रष्टाचारमुक्त, स्वच्छ, सुंदर असं बुलढाणा देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि मला विश्वास आहे की भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि RPIचा झेंडा बुलढाणा नगरपालिकेवर फडकल्याशिवाय राहणार नाही.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.